ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत प्रोबेशन कालावधीकरिता वारसा हक्काने अनेक सफाई कर्मचारी कार्यरत होते. हा केवळ 3 वर्षाचा कालावधी असतो. त्यानंतर हे कर्मचारी सेवेत कायम होतात. ठाणे महानगरपालिकेतील सुमारे 155 सफाई कर्मचारी हे मागील 8 वर्षापासून सेवेत कायम झाले नव्हते. या कर्मचाऱ्यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून आपली समस्या माजी महापौर अशोक वैद्य यांच्याकडे मांडली. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार 155 सफाई कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत वारसा हक्काने काही सफाई कर्मचारी समाविष्ट झाले होते. या कर्मचाऱ्यांना सुरुवातीची 2 वर्ष प्रोबेशन काळ म्हणून कार्यरत राहावे लागते. नंतर हे कर्मचारी महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी म्हणून रुजू होतात. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत मागील 8 वर्षापासून 155 सफाई कर्मचारी, मात्र परिविक्षाधीन कालावधी पूर्ण होऊनही हे कर्मचारी महापालिकेच्या सेवेत कायम झाले नव्हते. या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांची व्यथा शिवसेना शिंदे पक्षाचे माजी महापौर अशोक वैती, लोकसभा संपर्कप्रमुख मनोज शिंदे, अनिता बिर्जे यांच्यासमोर जनता दरबाराच्या माध्यमातून मांडली. या समस्येची गंभीरतेने दखल घेत अशोक वैती, मनोज शिंदे, अनिता बिर्जे यांनी हा प्रश्न उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडला. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या 100 सफाई कर्मचाऱ्यांना ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत कायम करण्याबाबत आयुक्त सौरभ राव यांना सूचना केली. त्यानंतर आयुक्त राव यांच्या आदेशानुसार 155 सफाई कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा निर्णय ठाणे महानगरपालिकेने घेतला आहे.